गेला असता तर या पायाखाली.
मित्रांनो, माणिक आपल्याला दिसतोय.
चल
तुमच्या सगळ्यांची इच्छा होती माणिकचे अपडेट द्यावी मी, त्यासाठी आज समीर भैयांच्या गोट्यावर आलेलो आहे.
ए चल
ये रे मानके ये, मानके ये, ये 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 मानके ये, चल ये, चल ये, चल ये,
बघू शकताय तुम्ही,
चल की बाबा, नाही जाणार मास्तर तू आता इथं बांधा काय एका कासऱ्यावर मग
चल ये, ये की जरा उभा राहा, जरा उभा, तिथेच बांधायचं आहे, जरा उभा राहा.
बांधा एका कासऱ्या.
एका कासऱ्या ठेवा, तो कासरा काढा पलीकडे.
मित्रांनो,
हे सोडा, हे सोडा,
एका कासऱ्यावर त्याला बांधायचे.
असून इथंच तो कासरा काढ रे.
इकडे ये, सांग.
भैया, आपल्या दावणीला जरी माणिक राहिला तरी शोभा आहे, समाधान आहे.
समाधान
कारण मित्रांनो, माणिकनं जी भैयांचं नाव करायचंय ते केलेलं आहे. समीर भैया इस्लामपूर म्हणले की आज माणिकचं नाव येतं. जरी तो दावणीला नुसता भैयांच्या राहिला तरी समाधान आहे. बघू शकताय तुम्ही, त्याच्या तब्येतीत वगैरे काय बदल झालेला आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे इस्लामपूर येथे. आपल्याला समीर भैया दिसत आहेत पाठीमागं आणि तुमचा सगळ्यांचा माणिक. आज माणिकची काय कंडिशन आहे किंवा कुठपर्यंत प्रकृतीत सुधार आहे त्यासाठी आज आपण आलेलो आहे. सगळ्यांची इच्छा होती माणिकला दाखवा, त्यासाठी आलोय. भैया नमस्कार.
नमस्ते.
भैया, आता माणिक आपल्याला दिसतोय दावणीला. दावणीला माणिक जरी दिसला नुसता तरी समाधान आहे.
समाधान वाटतंय म्हणजे काय, किती बी कटाळा आला तरी समाधान वाटतंय. घरात आले तो कटाळा निघून जातो, माणिकडे बघितल्यावर फ्रेश वाटतंय.
हा, त्याच्या आशीर्वादानं ही आत्ता वासरं बी दिसते, ती पण बघूया. पाखरे आहे. आता पाखऱ्यानंतर तुमचं नाव चालवायचं धरलंय जाता, कारण जाईल तिथं गुलाल आहे,
जाईल तिथं गुलाला पकडायला.
है ना. भैया इकडे या की. ही वासरू पण नवीन घेतले का?
हो, हे नवीन वासरू घेतले आपलं करंजवड्यातनं घेतली.
हा हा, ही दुगल आहे का हो?
हा, दुगल आहे.
आणि ही बच्चा?
तो बच्चा वाटेगावचा अमोल पलवान नाहीत का आपले, त्यांच्याकडून घेतलाय.
हा हा, अमोल पलवानच्या कुठनं घेतलाय.
होय,
पल्ला वगैरे चांगला आहे वासराचा. या
चांगला आहे.
ह्याचं काय फेरे वगैरे टाकलेत?
एक दोन फेरं टाकली त्याला.
होय.
होय, त्याचं नाव लक्षात ठेवले.
काय नाव आहे ह्याचं? लक्ष ठेवले.
होय, चांगला आहे.
पल्ला चांगला आहे त्याचा. आणि ह्याचं काय नाव आहे?
त्याचं माहिती आहे.
भैया या की इकडं. भैया, आता ही आपल्याला दावण दिसती तुमची सगळी.
हा,
ज्यावेळेस अं, बैलगाडी क्षेत्रात नाव होत असतं, त्या माणिकसारखी बैल होत असतात, तुमच्यासारख्या लोकांची नावं इस्लामपूर म्हणले की समीर भैयांची आठवण होत असते. आता पाखऱ्या नाव चालवतोय, प्रेक्षकांनी काय सांगाल? कारण सगळ्यांची इच्छा होती की माणिक व्हिडिओमध्ये आम्हाला दाखवावा, त्याचे जे चाहते आहेत त्यांना काय सांगसाल?
चाहत्यांना म्हणजे काय आता एवढं भरभरून प्रेम करतात ती, त्यांच्या आशीर्वादानं माणिक आता एवढं म्हणजे पायाचं दुखणं असून पण उभा राहिला, ह्यातच समाधान आहे आपलं.
हम्म. हम्म. हम्म.
ते चाहत्यांचा देवाचा आशीर्वाद आहे म्हणून तो उभा राहिलाय.
हम्म.
माझा पाय पूर्ण काम करत नव्हता, पाय निकामी झाला होता, एवढ्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उभा राहिलाय तो.
हम्म. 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 आता आज अं, तुमच्या इथं बहुतेक सण आहे कुठला तरी.
यात्रा आहे हो गावची, तिकडे देवाला नेला होता पाखऱ्या.
हम्म. हम्म.
त्याला आता गेल्या वर्षी माणिक होता सरळ, पण आता ह्या वर्षी काय त्याला चालता येत नाही जास्त, पाखऱ्याला घेऊन गेलो होतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणला आता देवासनं घेऊन.
दावण बघितल्यावर बाया समाधान वाटतं का हो?
समाधान वाटतं. तीन चार बैल असल्यावर कसं भरल्यासारखं वाटते हो दावण.
हम्म.
एक दोन बैल असल्यावर गमत नाही, चार बैल असल्यावर कसं जरा बरं वाटतंय जीवाला.
हा. हम्म.
म्हणजे गोट्यात बैल असल्यासारखे वाटते चार असल्यावर.
हम्म.
एक दोन बैल असल्यावर नाही बरोबर वाटत. ते पहिल्यापासून आपल्या सवयीचा चार पाच बैल पाळायचे, चार बैल असतात कायम दावणीला.
हम्म. हम्म. त्या माणिकच्या आठवणी जाग्या करूया. बाया माणिकवर कशी नजर पडलेली हो आपली?
माणिकवर म्हणजे माणिक इथं फेऱ्याला मैदानावर पळत होता, मग तेव्हा आम्ही बघत होतो.
हा. हम्म.
मग एक रिळ्याला मैदान झालं, तिथं हा पळाला होता, तिथं फायनल राहिला होता, पण शेवट नंबर केला होता.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर कोळ्याला मैदान झालं, गटाला बसला, सीमेला मार खाल्ला होता.
हम्म.
लय स्पीडनं पळत होता, पण त्याला पायराच नव्हता.
हा.
मग असं वाटलं की हा आपल्याकडे आल्यावर पैर आपल्याकडे मोठे होते, हा नंबरात जाणार शंभर टक्के.
हम्म. हम्म.
का तर तिची उम्मीद लय होती हो पळायची, पण त्याला बैल त्या मापात भेटत नव्हता त्या मालकाकडे.
हम्म. हा.
आणि म्हणलं घेऊया, घेतला तर त्याने काय मग अपेक्षाच पुऱ्या केल्या, आमच्या पण केल्या, फॅन लोकांनी पण केल्या.
हम्म. हम्म.
बरं काळानं घात केल्यामुळं बसून राहण्याची वारी आली त्याला.
भैया किती दिवस अं, पळालो?
आपल्याकडं दीड वर्ष पळाला की, दीड वर्ष पळाला.
दीड वर्ष. दीड वर्षात किती मैदान मारले?
दीड वर्षात म्हणजे बरीच मैदान मारली, म्हणजे मोठी मोठी मैदान झाली तिथं कायम फायनल राहिलेलाच आहे.
हा.
एक मला वाटतं घेतल्यापासून एक चार पाच मैदानच फक्त मार खाल्ला असेल सेमीला गाडीनं, आणि एका मैदानात गटाला मार खाल्ला होता, आजारी होता.
हम्म. हम्म.
नाहीतर मग गुलाल आहेच, भले तो एक नंबर असो किंवा शेवट नंबर असो, मग गुलालात कायम आहे मैदानात.
हम्म. एक एक नंबर किती असतील त्याचे?
एक एक नंबर तरी दहा बारा एक एक नंबर असतील चांगल्या मैदानात.
हा. तुम्हाला आवडलेला त्याचा कुठला फायनल?
फायनल पेडगावचं पहिलं फायनल झालं, विजू मदनेचा सरदार आणि माणिकराव होता.
हम्म. हम्म.
आणि पहिल्या दिवशी सीमी झालं, कडन होता सीमीला, आणि कडन सीमी काढला होता.
हम्म.
चांगली टॉपची गाडीची सीमी ना ती गाडी मारली होती.
हम्म.
ती पहिलंच मैदान माझ्या आठवणीतलं.
हम्म.
आणि दुसऱ्या दिवशी आम्ही रात्री बैल घरी आणला आणि दुसऱ्या दिवशी जाताना इथनं सांगूनच गेलो घरात.
हम्म.
मग सगळ्या पोरासनी आणि तेवढं पब्लिक माणिकच्या मागं होतं तेवढं सगळं पब्लिक सांगत होतं की माणिकच एक नंबर करणार.
हा.
आणि त्या मैदानात यानंच एक नंबर केला.
हा.
गाड्या सगळ्या टॉपच्या होत्या त्या मैदानात.
हम्म.
तिथे एक नंबर माणिकनंच केला होता, माणिक आणि सरदारनं. दुसऱ्या दिवशी सकाळी फायनल झालं पेडगावचं.
बाया एवढी गॅरंटी गाडीची दिलेली कशी काय हो?
गॅरंटी म्हणजे सीमेला कडनं पाहिला तेव्हा हातानं सोडला पण नव्हता त्याला.
हम्म.
मग त्यामुळे एवढा अंदाज आलता. आणि सरदार कडं कसं, सरदार गाडीवर असला की सरदार म्हणजे जास्त पळायचा.
हम्म.
गाडी फायनल चिट्ट्या निघाल्यानं चार नंबर तास आलो होतो.
हम्म.
मग म्हणलो गाड्या काय चिटकून सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत कडनं.
हम्म.
मग आता म्हणलो काय सरदार अजून पळणार जास्त.
हम्म. हम्म.
आणि माणिकला म्हणलो काय हातातून सोडल्यावर अजून जास्त गती लागणार.
हम्म.
तसंच झालं तिथं. अर्ध्या छकड्याने एक नंबर केला होता.
हम्म.
भैया ड्रायव्हर होता वाटेगावचा गाडीवर.
हम्म. कुठल्या कुठल्या बैलात पळाला?
हे बघा म्हणजे पहिला सरजाबरोबर पळाला होता निंबाळकर सरांच्या.
हम्म. हम्म.
म्हणजे चांगलं मैदान चौधरवाडीचं तिथे एक नंबर केला होता आम्ही.
हम्म.
परत पाटकच्या पतंग बरोबर.
हम्म.
नंतर त्याच्यावर मैदानात विजू म्हणजे सरदार बरोबर, अक्षय मोरेचा बालमा, अजून बरेच बैल नंबरच्या बैलावर कायम म्हणजे पायरा कायम टॉपच्या बैलाबरोबरच असायचा आमचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यानं पण कधी नाराजच केलं नाही.
हम्म.
कुठला बैल घातलाय ना, भले कमी जादा झाला असेल बैल, गाडी कायम गुलालातच.
हम्म. हम्म.
भले तो बैल पळून जिंकून दे ना तर ह्यो बैल पळून जिंकून दे, गाडी जाईल तेव्हा मैदानात गुलालात हायच.
हम्म. हम्म.
आणि तो घेऊन मैदानात गेल्यावर असं वाटतच नव्हतं गाडी मार खाणार आहे म्हणून मैदानात.
हम्म.
काय ना बिनधास्त राहायचो आम्ही.
हम्म.
गटाला एकच पावती फाडणार, कुठं निघेल तिथं पळवायची.
हम्म.
आणि त्या पैरेकऱ्याचा बैलच विचारत नव्हतो आम्ही, तुमचा कुठल्या खांद्याला जास्त पोहतोय कमी पोहतोय.
हम्म.
तो म्हणला ना पैरेकरी आमचा त्या खांद्याला बैल चालत नाही, टाका तुमचा घ्या माणिकला फिरवून तिकडं.
हम्म. हम्म.
याला काय खांदा बिंदा काय ना, कुठल्याही खांद्याला टाका पब्लिकवर चालूच.
हम्म. भैया त्याचा एक व्हिडिओ पण व्हायरल झालेला. माणिकचं एक वैशिष्ट्य जाणवलं मला, त्याचं बघितलं तर माप एकदम बारीक मापाचा बैल, भारतभर एक व्हिडिओ मोठ्या बैलांना बी साथ द्यायचा.
मोठ्या बैलांना म्हणजे तो असताना जिद्दी जास्त आहे आणि जिद्द त्याला लई पळायची.
हा. हम्म.
कुठलाही बैल घालून दे तो स्वतः उमेदच हरत नव्हता.
हम्म. हम्म.
भले चिटकून का होईना त्या बैलाला जातच होता.
हम्म.
म्हणजे आता त्याचा सांगायचा किस्सा म्हणजे आजारी होता आणि पळून आला होता, फायनल करून आला होता एक नंबरचं.
हम्म. हम्म.
दोन दिवस गॅप होता, शिरायाला मैदान होतं आणि ती मैदान करायची आमची इच्छा होती लई, पण हा पण जरा आजारी होता.
हम्म. हम्म. हम्म.
पण म्हणलो एक मैदान कसं तर माणिकला म्हणलो पळ बाबा आमच्या इज्जतीसाठी शिरायात.
हम्म. हम्म.
आणि बलमा घातला गोडोलीचा आणि गेलो मैदानात.
हम्म.
मग पब्लिक म्हणायला लागला बलमान माणिकची गाडी कशी पळणार, बलमा एवढा मोठा बैल, माणिकीची छोटा बैल आहे.
हम्म.
मला पण भीती वाटायला लागली, आयला म्हणून गटाला मार खाते का काय काय माहित गाडी.
हम्म.
मग तिथं बलमावर पोहून चार नंबर केला त्या मैदानात, गट सेमी फायनल तिन्ही फेरं पळाला.
हम्म.
मग तिथंच वाटलं की बाबा माणिक खरंच जिद्दी बैल आहे आपला.
हम्म.
एवढ्या मोठ्या बैलाला शेवटी चिटकून पळायचं म्हणजे जोक नाही हो. तो बैल किती मोठा आहे उंच, ह्यो केवढा बैल, एकदम बारक्या खोंडासारखा दिसायचा त्याजवळ.
बरोबर. हम्म. हम्म.
पण त्या दिवशी आमची इच्छा पूर्ण केली. त्या मैदानात आम्हाला गुलाल घ्यायचा होता, घेतला शिराच्या मैदानात चार नंबर केला तिथं.
हम्म. आता भैया काय होतं माहितीये का, ज्यावेळेस अं, बैल पळत असतो ना त्यावेळेस चर्चा असते, जशी माणिकची असायची चर्चा, त्यावेळेस अं, काय जाणवायचं? कारण अं, माणिक गेला मैदानात की सगळ्या आधीच बोलायचे की आज भैयांना गुलाल ठरलेला आहे.
ती कसं आहे, ती हुरूप आणि मजा वेगळीच असते.
हा.
म्हणजे तशा वेळेला बाबा म्हणजे कसं आपल्यापेक्षा आपल्या चाहत्यांना कॉन्फिडन्स पाहिजे की बैलाचा, की हा हा बैल मैदानात आला आणि तो शंभर टक्के फायनल घेणार.
हम्म. हम्म.
मग तो आपल्याला पण आनंद वेगळाच असतो. किंवा बैल झुकताना म्हणा किंवा गाडी खाली सुट्टीला, आणि ती जनावरांना समजून जाते आपल्या मागणी एवढं पब्लिक आलं मग त्यासाठी काय तर केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
मग ते हुरूपच वेगळी.
हम्म.
कसं असतंय, आता सगळ्या माणसांनी आशा लावलेली असते की बाबा माणिक आज पळायला गेलाय आणि शंभर टक्के माणिकला गुलाल पाहिजे.
हा. हम्म.
ते पब्लिकचा बी काय तर आशीर्वाद असतो त्या जनावराला, पळतोय ते आशीर्वादानं आणि काय ना काय घडतंयच त्या टायमाला.
हम्म. म्हणजे प्रेक्षकांचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असल्यामुळे त्यांना दीड वर्षात नाव केलं.
दीड वर्षांना घेतलं तसं नाव चालू झालं आमचं.
हम्म.
त्याला घेतला आणि दोन महिन्यांनी जसं नाव चालू झालं तसं नाव त्यानं खाली येऊनच दिलं.
हम्म.
कायम एक नंबर मध्येच नाव ठेवलं.
हम्म. मित्रांनो, आता तो मैदानात आपल्याला दिसेल किंवा नाही दिसेल, शेवट जी आपल्या नशिबात बाह्या जी लिहिलेलं असतं ती मुख्य प्राण्याच्या सुद्धा किंवा माणसाच्या ती घडतच.
काय ते होणार, आता होणाऱ्या गोष्टी होणारच,
जी विधी लिखित आहे ती घडणारच.
शंभर टक्के घडणार. त्याला काय तुम्ही आम्ही काय करू शकत नाही त्या गोष्टीला.
हा.
जिथं जे घडणार आहे तिथं घडणारच, भले आज घडू उद्या घडू, किंवा ती घडणारी गोष्ट आहे ती तिथपर्यंत येणारच आपल्याला.
बरोबर.
आता जे मैदान झालं, लागणारं मैदान होतं ना, तिथं आमचा तीन चार जणांचा विरोध होता ते मैदान खेळायचं नाही म्हणून.
हम्म.
आणि आमचे एक दोन तीन पोरं होती ती म्हणत होती मैदान खेळायचंच.
हम्म.
गेलो तिथं आणि आमची पावती ऍक्च्युली त्याच्या आधी तिसऱ्या चौथ्या गटात निघाली होती.
हम्म.
आम्ही दुसऱ्याची पावती घेतली सतराव्या अठराव्या गटातली, आणि त्या पावतीवर आम्ही पळणार.
हम्म. हम्म.
त्या पावतीवर पळाय गेलो आणि असं झालं. आणि त्या दिवशी असं टायमिंग होतं की गाडी प एक वळवून लावली ना आम्ही, लगेच सुटती आमची गाडी माणिकची.
हम्म.
आणि त्या दिवशी तीन चार वेळा वळवायला लागली गाडी.
हम्म.
ते त्याचं टाइम वेळ चालते हो तिथं, ते लागायचं टायमिंग होतं, ते झालं चार पाच वेळा वळवली गाडी ती.
तुम्ही सगळं प्रयत्न करून बघितलं त्याला नीट करण्यासाठी?
सगळं प्रयत्न केले तर अजून पण काय आम्ही हिंमत हारलेलो नाही, त्याला प्रयत्न करतच राहणार शेवटपर्यंत.
हा, शेवटपर्यंत.
त्याला क्लिअर चालूच तर प्रयत्न करतच राहणार आम्ही.
हम्म.
आता चालतोय पण जरा त्रास होतोय त्याला, ते जरा वाईट वाटतंय आम्हाला उठताना बसताना.
हम्म. मित्रांनो, त्याचा व्हिडिओ पण आपण केला, चालताना जरा त्रास होतो त्याला. भैया, ज्यावेळेस असल्या अडचणीला तोंड देऊन आपण दुसऱ्या आता वासरही बघितली, असली वासर तयार करत असतो, तुमच्याकडून ही शिकाय भेटते, खचून जायचं नाही.
खचून गेला की नाद कसला, खचून जाऊन उपयोग नाही.
हम्म.
म्हणजे कोणताही नाद असू दे, हा असू दे, दुसरा असू दे, माणसानं जर जिद्द आणि उमेद हरला का नाही मग तो संपला त्या क्षेत्रात, मग कोणतंही क्षेत्र असू दे.
हम्म. हम्म.
आणि बैलगाडी क्षेत्र तर असं क्षेत्र आहे की इथं जो माणूस हिंमत हरला त्याचा हे नाद नाही, मग त्याच्याकडे किती पैसा असो, बैल हा घरी सांभाळून आपण स्वतः बनवला तरच आपण नाद करणार आहे मैदानात जाऊन.
हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्याचा बैल घेणार आपण आणि एक दिवस मैदानात जाणार त्यात काय अर्थ नाही.
हम्म.
आपण स्वतः बनवू. आता माणिकच्या नंतर आपलं नशिबानं हा बैल पाखऱ्या चालू झाला.
हम्म.
शेवटी आम्ही सहा महिने काढले ह्या बैलासाठी.
हम्म.
सहा खोंड पहिल्या माणिक असल्यापासून आमच्याकडे आहे पाखऱ्या, पण सहा महिने सांभाळा जास्त की बाबा टार्गेट केलं की आपल्याला एक नंबरातला खेळ करायचा आहे म्हणून त्याला जास्त पळवलाच नाही.
हम्म. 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 हम्म.
आणि आता जसा काढला पहिलंच मैदान टिटवी बरोबर केलं, फायनलच राहिला.
हम्म. भैया, दीड वर्षात किती संपत्ती त्याने मिळवून दिली माणिकने तुम्हाला?
माणिकनं आता काय भरपूर मिळवून दिले, सांगण्यासारखं काही नाही. पण
अंदाजे कोणकोणती बक्षीस, म्हणजे एवढी मोठी रक्कम किंवा एवढं मोठं बक्षीस त्याने मिळवून दिलं?
बक्षीस म्हणजे सांगायचं एक अमरापूरला मैदान झालं होतं, तिथं तीन लाख रुपये बक्षीस होते एक नंबरला आणि बकासूर माणिक होता, आणि दोन नंबरला दोन लाख पंच्याहत्तर हजार काहीतरी होतं.
हम्म. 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 हम्म.
मग थोडक्यात आपला दोन नंबर झाला होता, ते एक मोठं बक्षीस होतं तिथलं.
हम्म. हम्म.
आणि मग नंतर लाख दीड लाख दोन लाखाच्या आसपासचे बक्षीस भरपूर आणली.
हम्म. हम्म.
एक पाच सहा टू व्हीलर आणल्या होत्या
हम्म. म्हणजे त्याने कमी वेळेत त्याची रक्कम फेडून त्याने तुम्हाला दिलेला आहे.
जास्त दिलंय त्यानं. आता कसं आपण ते सांगू शकत नाही का, तर
बराबर.
त्यानं आपल्यासाठी भरपूर केलं, नाव केलं हेच भरपूर आहे आपल्यासाठी.
हम्म.
बाकी पैसा काय आपण कमवतोच, नाव महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यानं नाव जसं चालू ठेवलं तर तीन फेऱ्याचं मैदान चालू झालं, म्हणजे बंदीच्या काळानंतर आता बैलगाडी शर्यत चालू झाली आणि माणिक आम्हाला म्हणजे लाभला.
हम्म. हम्म. हम्म.
माणिक लाभल्यानंतर जसं नाव आमचं चालू झालं, इंजिनियर राहुल सावंकेपेठ समीरबाई इस्लामपूर, ती नाव ते जरी घरी बसून असला तरी त्यानं नाव कमी केलेलं नाही आमचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या आशीर्वादाने त्यानं दुसरी बैल दावणीला आणली, नाव चालूच आहे ती कायम, त्याचा अभिमान आहे आम्हाला.
हम्म. हम्म. मित्रांनो, खरंच एखाद्या नंदीला जर आपण प्रेम केलं आणि त्याच्यावर जीवापाड कष्ट केलं, त्याने दीड वर्षात भैयांचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवले. पण त्याचा दावणीला असण्याचा एक आशीर्वाद म्हणायला लागेल त्याचा, की अशी वासरं पाखऱ्यासारखी भैया तयार होते दावणीला.
आता त्यानं आपल्याला ही दिलेच की म्हणजे त्याला त्याला पण काहीतरी वाटलं असेल बाबा त्यानं आता हा खोंड म्हणजे तो घरी होता तेव्हा आम्ही इथली मैदानं करत होतो, थोडं उन्नीस बीस होत होतं, याला काय मोठं पैर आम्ही करत नव्हतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर जसं ह्याला लागलं तसं थोडं एक महिना दोन महिने मन नाराज झालं होतं आमचं, पण ह्याला पण बाहेर काढला नव्हता.
हम्म.
आणि काय याच्या मनात आलं एकदम डबल स्पीडनंच पळायला लागला. बाहेर काढला आम्ही एक दोन महिन्यांत मैदानाला, डबल स्पीडनं पळायला लागला.
हम्म.
आता गुलालाच आहे कायम,
म्हणजे मुख्य प्राण्याला जर जीव लावला तर आपल्यासाठी जीवाचं रान करून तो पाळणार, काय बी करू शकतो.
शंभर शंभर टक्के पळणार.
कसं आहे, मी अजून एक बाईटमध्ये बोललो, माणूस बुडवल पण बैल कधीच बुडवणार नाही, शंभर टक्के खरं आहे.
हा बरोबर.
का तर मला त्या गोष्टीचा अनुभव आहे.
मित्रांनो, भैयांचा आपण बाईट घेतलेली, हा व्हिडिओ पण व्हायरल झालाय की मुका प्राणी आपल्याला कधीच बुडवू शकत नाही. खरंच भैया, आणि कमेंट्स पण चांगले आल्या, कारण काय माहिती आहे का, तुमचं वय कमी आहे पण तुम्ही या क्षेत्रात आला आणि भरपूर जुन्या लोकांच्या गोष्टी शिकला तुम्ही.
हा, माझा एक किस्सा सांगायचा म्हणजे दहा वर्षामागे एक बैल होता माझ्याकडे, बारशा म्हणून, आणि तो बैल बाहेर जात होता.
हा. हम्म.
तेव्हा माझी परिस्थिती म्हणजे एवढी काय आत्ता जशी आहे तशी नव्हती.
हा.
आणि
हम्म.
तो बैल आला ना तेव्हा बंदीचा काळ होता आणि बिनजोडचं क्षेत्र चालू होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तो बैल पहिला बाहेर जात होता तिकडं त्या मालकाकडं, आणि मी जेव्हा घेतला इकडं बैल माझ्याकडं, बैल अचानकच काशीगावला एक मैदान झालं, तिथं बैल नेला मैदानात डायरेक्ट पळवायला.
हम्म. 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 हम्म.
त्या मैदानात त्यांनी एक नंबरचं फायनल केलं.
हम्म.
त्यानंतर तो बैलानं एक महिन्यात ना आम्ही त्याला एकोणतीस फेरं पळवला होता, तीस फेरं पळवला, तीस दिवसात तीस फेरं बैल पळवला होता.
हम्म. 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 हम्म.
त्या बैलाने कमवून दिलं मला दहा वर्षा मागं.
हम्म.
म्हणजे तो बैल पळवला म्हणजे त्या काळात मी जरा पैशासाठी बैल पळवला होता तो.
बरोबर.
त्या काळात त्या बैलानं मला साथ दिली होती. मग तेव्हापासून मला अनुभव आहे, एक माणूस बुडवल पण बैल कधीच बुडवणार नाही.
हा.
तो बैल आपलं काय तर चांगलं करायसाठी झाला होता आपल्या दारात,
बरोबर.
असा विषय तो.
मित्रांनो, माणिक विषयी आमची चर्चा चाललेली. भैया तो उठला, मागाशी मी बघितलं तेव्हा त्रास होत होता त्याला, पण आत्ता झटकन उठला तो.
उठाय बसायला तसा म्हणजे उठतानाही काय त्याला त्रास होत नाही, तो त्या ताकदीवर उठतोय.
हा.
पण थोडं कसं होतंय, उभा राहायचं म्हणलं तर त्याला क्लिअर पाय टाकता येत नाही, तो पाय वर धरून उभा राहतो तो.
हम्म. हम्म.
तर पाय तिथं मांडीत क्रॅक असल्यामुळे ते दुखतंय त्याला.
बरोबर. मित्रांनो, भैया या मुख्याचं नाव काय शिकवलं?
काय शिकवलं म्हणजे
ह्यो प्रश्न मी कायम विचारत असतो.
त्याने भरपूर काय शिकवलं आम्हाला. म्हणजे बैलगाडी क्षेत्राचा खेळ जे चालू झाल्यानंतर कसा करायचा ते त्यानं शिकवले, आणि त्याच्याकडनं ते त्यानं जे शिकवले ते विसरलेलं नाही आम्ही, आणि कधीच विसरणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नाद जो एक नंबरचा काय असतो बैलगाडीचा ते त्यानंच दाखवून दिला आम्हाला.
हम्म.
मोठ्या मैदानात एखाद्या बैलगाडी मालकाच्या गाडीने एक नंबर केल्यावर काय आनंद असतोय ती माणिकनं शिकवले.
हम्म. हम्म.
म्हणजे बैलगाडी शर्यत चालू झाली आणि मोठं मैदान नंतर पेडगावात एक नंबर केला, तवा म्हणजे एवढ्या वर्षी नाद करतोय तवा मला काय तर वाटलं की बैलगाडी शर्यतीच्या नादात काय तर आहे, की माणसं पब्लिक म्हणजे फॅन बिन लोक आपल्या मागं येतात किंवा बैलांच्या पाया बिया पडतात, ते वेगळीच मजा असते हो.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा आनंद पैसे देऊन मिळत नाही.
भैयांना मित्रांनो काय सांगायचे, ज्या क्षेत्रात लोक उतरतात जे करायसाठी जे मिळवाय ती तुम्हाला माणिकनं मिळवून दिलं थोडक्यात.
माणिकनं मिळवून दिले सगळं. आणि इथनं पुढं आम्ही आहे तोपर्यंत नाद काय आमचा सुटणार नाही. माणिकनं आम्हाला नाद असा लावलाय की नाव विसरतच नाही आम्हाला तो नाद.
हम्म. मित्रांनो, भैयानी जे सांगितलं ते खरं सांगितलंय, ह्यो नाद विसरू शकत नाही. भैया माणिकच्या आशीर्वादानं अशीच पाखऱ्यासारखे बैल आपल्या दावणीला तयार होतील. मी शुभेच्छा करतो तुम्हाला.
धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद.